आता काय, आता त्यांनी मागणी केली, जे त्यांचं पुनर्वसन करू शकतात ते त्याचा निर्णय करतील. मी पुनर्वसन दुसऱ्याचं करण्याचा माझा अधिकारच नाही आहे. मी आपला आमदार आहे आणि लोकांचे प्रश्न मांडतोय.
या ठिकाणी सामने देखील होत आहेत.
ते निश्चितच सर्वांसाठी अभिमानाचा विषय आहे. हा आमच्या महाराष्ट्राच्या मातीचा सन्मान वाढवणारा क्रीडेतला एक महत्त्वाचा प्रकार आहे. धीरे धीरे ग्रामीण भागामध्ये सुद्धा क्रिकेटबद्दल प्रेम वाढलं, त्याच्याबद्दल आक्षेप असण्याचं कारणच नाही. पण क्रिकेटसोबत या मैदानाशी नातं जोडणारा, टीम स्पिरिट वाढवणारा, हम साथ साथ हैचा भाव निर्माण करणारा हा आमचा कबड्डीचा प्रकार मात्र मागे पडला होता. पण वाघुलेजींनी, त्यांच्या टीमनी या ठिकाणी श्वास कबड्डी, ध्यास कबड्डी असं म्हणत आपली माती आपला खेळ हा पुढे नेण्याचा जो प्रयत्न केला आणि म्हणून माझ्या शुभकामना आहे की याच ठाण्यामधून पहिली रेल्वे धावली, आता याच ठाण्यावरून ही कबड्डी ऑलिम्पिकपर्यंत पोहोचावी.
येणाऱ्या काळात आता महापौर चषक देखील पाहायला मिळणार का त्या ठिकाणी?
मला त्याची माहिती नाही. घेतलीच पाहिजे स्पर्धा.
निवडणुका जवळच येत आहेत.
नाही, निवडणुकीचा याच्याशी संबंध नसतो. अनेकदा आपल्या मनामध्ये हा भाव आणि धारणा निश्चित होते की निवडणुकीच्या वेळी कार्यक्रम झाले तर ते निवडणुका लक्षात घेऊन घेतले जातात. कार्यक्रम राजकीय पक्ष आणि विशेष करून आम्ही महायुतीचे लोक 5 वर्ष सतत लोकांच्या सेवेत राहतो. 5 वर्ष निवडणूक पाहून कधीच आम्ही कोणतंही कार्य करत नाही. आमच्या दृष्टीने निवडणूक जिंकणं हे जेवढं महत्त्वाचं आहे त्यापेक्षा हजारपट जास्त महत्त्व हे जनतेची मनं जिंकणं आहे.
सर, आज सामनामध्ये रोखठोक संजय राऊतांनी असं लिहिलं आहे की औरंगजेबाने त्याचा बाप, भाऊ त्यांना तुरुंगात डांबले किंवा खतम केले. लालकृष्ण अडवाणी यांची स्थिती पाहिल्यावर अनेकांना कैद झाल्याचं शहाजींसारखं आठवण.
एखाद्या व्यक्तीने कुठच्या स्तरापर्यंत जाऊ नये याचं एक आदर्श उदाहरण म्हणजे हे वाक्य आहे. अशा पद्धतीने आपण जेव्हा बोलतो तेव्हा निश्चितपणे काय होतास तू, काय झालास तू असं लोकांच्या मनात भाव येतो आणि धीरे धीरे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची ही धगधगता अग्नी आता हा सामान्य फक्त सेलच्या बॅटरीचा प्रकाश झाला आहे असं म्हणावं लागतं.
सर, येणाऱ्या काळात पाहायला गेलं तर वाद निर्माण होतोय, औरंगजेब असेल, कबर असेल, त्या संदर्भात संभाजीनगर हे नाव बदललंय, परंतु वाद पुन्हा उफाळून येतोय. तर आरोप प्रत्यारोप केला तर विरोधकांकडनं हा जो वाद झाला नागपूरमध्येच का दंगल झाली असं देखील म्हणतात.
नाही, असं आहे, औरंगाबादचं नाव तर मागच्या 17 सप्टेंबर 2023लाच बदललं आहे. म्हणजे आता साधारणतः 1.5-1.75 वर्षाचा कालावधी झाला. खरं तर 1988मध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घोषणा केली कोर्टामध्ये केसेस गेल्या, नाव बदललं आणि इथंच नाव नाही बदललं. अरे त्रिवेंद्रमचं नाव तिरुवनंतपुरम झालं, मद्रासचं नाव चेन्नई झालं, बंगलोरचं नाव बंगळुरू झालं. त्या त्या परिस्थितीमध्ये प्रत्येकाला आपल्या संस्कृतीमध्ये म्हणा किंवा आपल्या विभागाचा अभिमान म्हणून ते नाव बदलले. आता औरंगजेबाचा अभिमान तुम्हाला मला असण्याचं कारणच नाही, या देशाच्या जनतेला असण्याचं कारण नाही. आणि म्हणून औरंगाबादचं नाव हे तिथं छत्रपती संभाजीनगर केलं. प्रश्न राहिला वादाचा, सुरुवात कोणी केली? छावा चित्रपट लोक उत्साहाने बघत होते. आपल्या जो पराक्रमाचा वारसा आहे आणि ज्या पद्धतीने आमचा छावा शंभू राजा इतकी हाल केल्यानंतरही आपल्या तत्वासाठी प्राणाची आहुती देतोय, ते पाहिल्यानंतर सर्वांना अभिमानाने छाती फुगून येत होती. अशा प्रसंगात एक आमदार अबू आझमी म्हणतो की औरंगजेब हा उत्तम शासक होता. सर्वात वाईट शासक औरंगजेब होता. बापाला जेलमध्ये टाकलं, पाण्याच्या थेंबा थेंबासाठी मोहताज केलं, स्वतःचा सख्खा भाऊ दारा शुकोह त्याला मारून टाकलं, ज्या भावाच्या मदतीने दारा शुकोहला मारलं त्यालाही मारून टाकलं. त्याचा पोरगा म्हणाला ये मेरा बाप नहीं हो सकता, म्हणून त्याला सोडून ते शंभूराजाकडे आलेत, मग राजपूतांकडे गेलेत. ज्याचा बाप स्वतःचा झाला नाही, ज्याचा भाऊ झाला नाही, ज्याचा पोरगा झाला नाही, त्या औरंग्याचे हे कोणते नवीन वंशज आहे की हे औरंग्याच्या बद्दल अभिमान करताय?
सर, जसं तुम्ही स्ट्रेट फॉरवर्ड आहे तसं गडकरी, नितीन गडकरी देखील आहेत. त्यांनी देखील आज मोठं वक्तव्य केलेलं आहे काल, जनता जातीवादी नाही, पुढारी जातीवादी आहेत. तर अशा पुढाऱ्यांची लिस्ट नारायण राणे म्हणतात की मला पण दाखवा.
काय गंमत आहे, अशी काही लिस्ट असते का? हे म्हणण्याचं एक तात्पर्य आहे, समाज प्रबोधनाचं तात्पर्य आहे की आज निवडणुकीमध्ये जात फॅक्टर मोठा झाला. अरे जातीपातीच्या राजकारणामध्ये देशातली लोकशाही हे टिकवायची असेल तर आम्हाला आमच्या जाती उंबरठ्याच्या आत, घराच्या बाहेर आमची एकच जात, ती म्हणजे मनुष्य जात.
सर, प्रशांत कोरटकरला कधी अटक होणार? सर्व सत्ताधाऱ्यांवरती आरोप प्रत्यारोप होत आहे, त्यामुळे हां कधी
हे मला कसं माहीत राहिलं तर असं आहे, अटक झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये असं निम्न बोलणाऱ्याला अटक झाली पाहिजे. पण अटक कधी होणार? मी तर आमदार आहे. गृहमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय हे या संदर्भातल्या तपासामध्ये लक्ष ठेवून आहे, तर मला वाटतं की ते सांगू शकते.
नागपूरमध्ये लपलाय म्हणतात, कधी कोल्हापूरमध्ये लपलाय, त्यामुळे.
नाही, आता कोणी दुबईत म्हणतात, कोणी तर चंद्रपूरमध्ये म्हणाले, पण मी जायच्या पहिलेच तो पळून गेला असंही ऐकलं. क्रिकेटच्या कच इतकं आकर्षण आहे जो इंग्लंडमधून जन्माला आला, आणि कबड्डीच्या कचं आकर्षण कमी आहे. पण आज इथं पाहिल्यावर आनंद झाला की आम्ही 5 स्टार आयोजन करू शकतो. ठाण्याच्या या आयोजनाला मी मनापासून शुभकामना देतो. शाळेत असताना शिक्षकांनी कधी सांगितलं की पहिली रेल्वे ठाण्यावरून निघाली, हा कबड्डीचा खेळ ठाण्याच्या या मैदानातून ऑलिम्पिक पर्यंत विजयाची पताका घेऊन पोहोचेल, ही माझी सदिच्छा आहे.
अरे ए मित्रा.
आता ज्या मैदानामध्ये मी गेलो, एक आमच्या चंद्रकांत दादांचं कोल्हापूर होतं आणि दुसरं अजितदादांचं पुणे होतं. मला विश्वास आहे की ही टीम स्पिरिट छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जातीपातीच्या युवक युवतीमध्ये हम साथ साथ हैची भावना जन्माला आणेल. निश्चित आपल्या सर्वांना खूप खूप सदिच्छा, शुभकामना आणि एवढंच सांगतो की लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा आमचा पराक्रमाचा झेंडा जगापर्यंत जाऊ द्या. आमच्या कबड्डीचा क हा जगापर्यंत पोहोचवण्याचं काम करा, ही सदिच्छा.
धन्यवाद सुधीर.